shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ATM मशीनमधून पैसे काढून देण्यास मदत करतो असं सांगत अनोळखी व्यक्तीने वृद्धाच्या ATM कार्डची अदलाबदल करून खात्यातून 3,76,152 रुपये काढून फसवणूक केली. ही घटना शहरातील GPO चौकात स्टेट बँकेच्या ATM मध्ये घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत भीमराज भोज यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. Shaadi.com वेबसाईटवरून पीडित महिलेशी संपर्क साधत तिला लग्नाचे आमिष दाखवले. घर घेण्यासाठी तिच्याकडून 1,80,000 रुपये घेतले. केडगाव येथे तिच्यावर अत्याचार करून पुन्हा पैशाची मागणी केली. तिने पैसे देण्यास नकार दिला असता आरोपीने अत्याचाराचे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत शिवीगाळ करून मारहाण केली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. औद्योगिक क्षेत्राला सक्षम मनुष्यबळाची गरज असून कामगारांनी वेगवेगळे कौशल्य आत्मसात करावे. हा बदल न स्वीकारल्यास कामगारांना स्पर्धेतून बाजूला पडावे लागेल. यासाठी प्रवाहाबरोबर बदल स्वीकारायचं आवाहन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. तर कामगार उद्योजकांना सुरक्षा आणि दहशतमुक्तीसाठी MIDC अतिक्रमण मुक्त केली जात असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. क्रीडा क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडू, मार्गदर्शक, कार्यकर्ता, संघटना यांना दिल्या जाणाऱ्या जिल्हा क्रीडा पुरस्काराचं वितरण पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर प्रदान करण्यात आलं. प्रमाणपत्र, सन्मान चिन्ह व रोख रक्कम रुपये 10,000 देऊन सन्मानित करण्यात आलं. माजी आमदार अरुण काका जगताप यांचे शुक्रवारी निधन झाले. राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शनिवारी सकाळी जगताप कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. यावेळी श्रीमती पार्वती जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप व आमदार संग्राम जगताप उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.